तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही आलो दिल्लीले. तर रूम करू राहिलो, पण आता आपला सुमेध मित्र आहे, त्याचे खूप सारे मित्र आहे इथं. तर त्याचे मित्र इथं आम्ही फ्रेश झालो उच्यामध्ये आणि आता आम्ही चाललो दोन चार ठिकाण पाहिले दिल्लीतले. दाखवतो तुम्हाला छान दिल्ली.
फेमस आहे अरोरा. एक दुकान चालली का साऱ्या अरोरा फ्रँचायझी.
किती आहे तुझे कॉन्टॅक्ट आहे रे सुमेध?
डाळ वाली.
पोहे, कचोरी. ते कोणती कचोरी रे?
हाँ, प्याज वाले दे दो.
कोणती होती कचोरी?
प्याज वाली है. हाँ, वो वाली देना है.
प्याजवाली आहे का?
मूंगफली ज्यादा डालो.
पोहे असे बनवते भावा येऊन इकडे. पहिले पोहे, नंतर हे ते. लाल कचोरी 20 हाफ.
तर पहिले तिथं कचोरी खाल्ली, एक नंबर पानचट होती. नंतर खाल्ले पोहे, ते एक नंबर पानचट होते. तर नंतर आम्ही गेलो चहा घ्यायसाठी.
पोट्ट्याचे काहीच घेणं नाही. 11-12तलं पोट्ट त्याच्या पुढ्यानं वावर.
तर चहा होता असा मित्रांनो, चहा उच्यामध्ये होता एकदम आपल्या इकडल्यासारखाच होता. मला वाटलं काही अलग असं, अलग नाही, आपल्या इकडल्यासारखा होता, चांगला होता चहा. आता चाललो आम्ही मेट्रोत, दाखवतो तुम्हाला छान मेट्रो. मेट्रो पाहून घ्या मित्रांनो.
तर कुठे जायचं असेल मस्तपैकी 30 रुपये पर कॅन्डिडेटनं तिकीट आहे.
डायरेक्ट मतलब वो हिलना भी नहीं पड़ता, डायरेक्ट अंदर लेके जाते, डायरेक्ट बाहर ले जाते.
तर फुल भरली होती मेट्रो. आता मी तर काही बसलो नाही बा कधी मेट्रोत, आता मी तर पहिल्यांदा बसलो रे बा.
लय मोठा आहे रे बा हे स्टेशन. दिल्लीत चालू आहे पाणी मित्रांनो. संसद भवन. देश के एक मिनिट, ये रे indiagate. जानेवारीचे परेड आहे ते ह्या इथून निघते. indiagate. चलो खालून जा लागते, कुठून जा लागते? तर इथून पहिले खाली जा लागते, इकडून तिकडे मग डबल वरती जा लागते. 1912 मध्ये टाउन प्लॅनिंग समिती का गठन किया गया है. हे जण एवढे जण आहे ते. दिल्ली दरबार में दिल्ली को भारत की नई राजधानी, मेकिंग ऑफ न्यू कॅपिटल. हत्तीवर जाते ते पहिले लोक.
आणखी त्या indiagate च्या मागे एक स्टॅच्यू आहे सुभाषचंद्र बोस यांचा. तर मित्रांनो, असा आहे indiagate आणि त्याच्या मागं सुभाषचंद्र बोसचा एक स्टॅच्यू आहे मोठा. आणि एकदम उच्च वातावरण आहे इथं जबरदस्त. आणि पाणी पडलं, आम्ही आलो होतो काली पण पाणी पडलं होते दिल्लीत. आता थोडंसं बंद झालं आहे पाणी, पण वातावरण जरा चांगलं आहे, थंड. आणि अजून काय समोर दाखवतो तुम्हाला, काही दिसलं तर छान. Wow, nice.
हे आहे नॅशनल वॉर मेमोरियल.
1971 जे इंडिया पाकिस्तान वॉर झालं होतं ते इथं आहे. गंगासागरची लढाई हे 1971 मध्ये झाली होती.
यहाँ पर पूरी इन्फॉर्मेशन होंगी ना रे गंगा सागर वाला एग्रीमेंट होगा ना. देख, इंडियन आर्मी है, Indian navy, Indian air force और ये क्या है भाई? वो पैरा कमांडो वालों का है क्या शायद.
ते ऑफिसर इथं उभे आहे, ते कंटिन्यू इथं उभे राहते आणि समोर कंटिन्यू ते चालू आहे.
चेंज होते वाटतं. ड्युटी चेंज होते शायद. पहिले विचार आहे. वारंवार काय झालं? अरे बापरे, काय सिंक सिंक पाण्याची बाबा खूप मोठा पाऊल ना. सिंक लावणार यायची एवढी डान्स. ये सीन क्या देखने का अपन ने. ठीक है, इसका इसका वॉकले मैं क्या बोल रहा हूँ, एक बात समझ में आई है तेरे को क्या?
आता ते कंटिन्यू उभे राहते. जेवढे जवान शहीद झाले होते त्यांचं इथं नाव वगैरे आहे. हे राजपूत रेजिमेंट आणि इकडे सिख रेजिमेंट आणि समोर ते डोगरा होते, डोगरा रेजिमेंट. मित्रांनो, इकडे जर मी 2 महिने राहिलो ना, मस्त गोरा फटाक पडून येतो. आपल्या इकडे थोडंसं काया काया कलुटा होतो थोडासा. छान वातावरण आहे, थंडगार एकदम शुद्ध. 26 जानेवारीला परेड होते, इथं सगळे लोक बसले राहते, इथून परेड निघते. तर ते राष्ट्रपती भवन आहे त्या कोपऱ्यात, बमदूर दिसू राहील तुम्हाला, तर तिथपर्यंत.
तर पार्लमेंटमध्ये इथं बजेट सेशन चालू आहे. म्हणजे आता बजेट येईल ना नवीन, तर मला वाटते सगळेच मोठे मोठे नेता अंदर आहे, म्हणून काही अंदर जाणं अलाव नाही आहे. तर वापस चाललो आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी. तर आहे खूप छान आहे वातावरण, थंडी वगैरे.
गुलाबी थंडी,
9 तारखेनंतर ते ओपन होणार म्हणते पार्लमेंट, म्हणजे पाहायचं वगैरे असेल तर.
गुलाबी थंडी ते गुलाबी.
तर चला मग बघूया समोर काही अजून दुसरं. वापस चाललो मेट्रो स्टेशनवर, मेट्रोची तिकीट काढून डबल दुसऱ्या ठिकाणी.
कोऑपरेटिव्ह रे.
मस्त आहे मेट्रो. फोर्सचं हेडक्वार्टर आहे. तर मित्रांनो मेट्रोतून निघालो आणि बुलेट ट्रेन मध्ये बसलेलो आहे. पाहून घ्या दुसरी बुलेट ट्रेन. अक्षरधाम टेम्पल चाललो आम्ही आता. उच्यामध्ये एकदम तुम्हाला दाखवतो छान. आणि बुलेट ट्रेन दाखवून देतो आमची थोडीशी ट्रेन. ये बुलेट.
किती वर त्यानंतर लाज होते माझ्या.
आपण आलो स्वामीनारायण अक्षरधाम इथे. ते मग टेम्पल आहे. मोबाईल वगैरे अलाव नाही आहे म्हणते. एवढा मोठा आहे अंदर. सामान घ्यायला लागते, अशी पावती किती नाव लिहिली लागते, नंतरच एंट्री आहे. ते पहा मंदिर इथूनच दाखवून देतो, बाहेर अंदर एंट्री नाही आहे मोबाईलने. खतरनाक वाटू राहिला. हो क्यूट आहे मुलगी छोटी. तर मित्रांनो आताच दर्शन करून आलो आम्ही, <clears throat> म्हणजे बघून आलो आतमधून पूर्ण त्याचं आर्किटेक्चर वगैरे जबरदस्त. तर खूप जबरदस्त आहे. म्हणजे मंदिर वगैरे म्हणजे एकदम पूजा वगैरे केल्या जाते असं नाही आहे आतमध्ये. तर समोरची माहिती आपल्या भोवती काय काय अंदर सांगा मित्र.
मंदिराचं आर्किटेक्चर एवढं बेस्ट आहे, एवढं बेस्ट आहे की असं मंदिर आयुष्यात पाहिलं नाही मी कधीच. त्याच्यात मार्बल यूज केलेली आहे, बाहेर पिंक स्टोन यूज केलेला आहे जो राजस्थानच्या याच्यात यूज झालेला आहे फोर्ट्समध्ये. त्याच्यात जे कोरीव काम आहे ते एवढं बेस्ट आहे. मंदिर जवळपास 2000 नंतर 2004-5 मध्ये कधीतरी ओपन झालेलं आहे. आणि जसं म्हणजे आपल्या ऑल ओव्हर इंडियात एवढं जबरदस्त मंदिर असं म्हणजे एवढ्या बारीक कोरीव कामात असं कोणतंच नसेल असं तरी मला वाटते.
ते हत्ती वगैरे.
आणि हे जे आहे आपले जे पुराणे ज्या हत्तीबद्दल ज्या कथा आहे, हत्तीचं जे महत्त्व आहे ते खालच्या सगळ्यात भागाला पूर्ण कोरलेलं आहे. आणि जे अवतार आहेत सगळे, जेवढे ऋषी आहेत त्या अवताराशी रिलेटेड ते सगळेच्या सगळे त्याच्या वरच्या भागाला आणि सगळ्यात वर ते टेम्पल आहे. अशा पद्धतीची व्यवस्था त्या टेम्पलमध्ये आहे.
आणि मंदिराच्या आतमध्ये व्हाईट मार्बलनं कोरीव कामही आहे ना,
हा, मंदिराच्या आतमध्ये जे आहे व्हाईट मार्बलनं कोरीव काम आहे. म्हणजे ताजमहल जे मार्बलनं बनलेलं आहे ते आपण म्हणतो एवढं बेस्ट आहे. एक वेळा हे मंदिर येऊन पहा, तुम्हाला ताजमहल फिका वाटेल मार्बल, एवढं भयानक बारीक बारीक कोरीव काम आहे.
सगळ्या देवाचे तिथं कोरलेले आहे राम.
हा, सगळे पूर्ण 10 अवतार कोरलेले आहे आणि त्याच्यासोबत जे रिलेटेड ऋषी आहेत त्याचे सगळे सगळे कोरलेले आहेत ते.
आणि एवढं बारीक कोरीव काम आहे. असं कोणत्या कोणत्या कला तर असं वाटते की जस्ट लाईव्ह आहे काय, जसं गौतम बुद्धाच्या आईचं तिथं एक चित्र आहे, असं वाटते लाईव्ह आहे समोर.
आणि आणि ते पूजा वगैरेचं नाही, अगरबत्ती वगैरे नाही ना, पूजा नाही.
नाही, सध्या आपल्याला तर ते दिसलं नाही. आता हे नारायणी धामवाल्यांची जी पॉलिसी आहे त्या प्रकारची तिथं पूजा होते.
हां,
बाकी त्याच्यानंतर आपल्याला ते पूजेबद्दल एवढं डिटेल नाही.
पंडितजी वगैरे नव्हते.
हां, नव्हते पंडितजी वगैरे नव्हते.
तर असं होतं मित्रांनो ते मंदिर. त्या मंदिर तर तुम्हाला मी दाखवू नाही शकलो, पण काही थोडेसे फोटोज वगैरे ते दाखवून देतो. तर चला मग आता आम्ही आणखी चाललो आता समोर, बघू काय अजून पाहायला भेटते. थंडीगार हवा, एकदम जबरदस्त वातावरण आहे. मित्रांनो आलो थोडंसं दिल्ली फिरून आणि थोडीशी हलक्यात शॉपिंगही केली. अजून बस काही नाही, आता आता जेवण करतो आणि आमची ट्रेन आहे, ट्रेनमध्ये बसून जातो सरळ सीधा, मग डायरेक्ट गप्प अमरावती. तर असं आहे. मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल कोणा सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब नक्की करून टाका. धन्यवाद. आलो मित्रांनो घरी शेवटी वापस. तर घरी आल्यावर मस्त वाटलं आपल्या अमरावतीत. तर असे असे झाले एवढे पार्ट. तर तुम्ही कोणता पार्ट जर सुटला असेल मनालीचा तर तुम्ही तो पाहून घ्या. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये प्रत्येक आणि सर्वांनी सांगा कसा वाटला तर. आणि आपापले मित्र गित्र सगळे शेअर करा की असं बा तिकडे आहे मनालीला माहोल, एक वेळा तरी जाऊन या तिथं, कारण की स्नोफॉल आपल्या इकडे vidarbha पडत नाही, आपल्याकडे पाऊस पडते, पण असे वेगळाच अनुभव होता तो काहीतरी वेगळा जबरदस्त. तर परिक्रमा तुम्हाला मी सांगितलं, परिक्रमासोबत गेलो तुम्ही. परिक्रमा एक टूर्स अँड ट्रॅव्हल्स एजन्सी आहे अमरावतीची. तर त्याचं पूर्ण डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच. आणि त्याचं इंस्टाग्रामवर पेज आहे, त्यावर पण रोज रेग्युलर त्यांचे अपडेट राहते की आज कुठं जाणार आहे हे त्यांचा टूर. तर तो महाराष्ट्रात पण जाते, त्याच्या बाहेर पण जाते. तर जेव्हा मनालीत होतो तेव्हा मनालीत बम बर्फ घेतला अंगावर, म्हणजे बर्फ पडला. नंतर गेलो आम्ही दिल्लीला, दिल्लीत पाणी चालू होतं, ते पाणी घेतलं अंगावर. मग इकडे जेव्हा vidarbha त आलो अमरावतीत बम ऊन होती, घामा निघू राहिलं होतं. म्हणजे तिन्ही वेदर पाहून घेतले माझ्या 3 दिवसात. तर असं झालं ते. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल कोणा सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.